कृषी विभागाकडे अनेक वर्षांपासून प्रलंबित मागण्या मान्य न झाल्याने अखेर महाराष्ट्रातील अकरा हजार पाचशे कृषी सहाय्यकांनी आजपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. खरीप हंगामाच्या तोंडावर सुरू झालेल्या या आंदोलनामुळे शेतकऱ्यांच्या दैनंदिन कामकाजावर परिणाम होण्याची शक्यता आहे. कृषी सहाय्यक हे विभागाचे खरे कार्यवाहक असून ते थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मार्गदर्शन, शासकीय योजना, तांत्रिक माहिती आणि निविष्ठांचे वितरण यासारखी महत्त्वाची कामं पार पाडतात. मात्र माहिती तंत्रज्ञानाच्या युगातही शासनाकडून त्यांना अद्याप लॅपटॉप उपलब्ध करून देण्यात आलेले नाही. तसेच चार पाच गावांची जबाबदारी सांभाळणाऱ्या सहाय्यकांना अद्याप मदतनीसही मिळालेला नाही, अशी तीव्र नाराजी संघटनेने व्यक्त केली. यात प्रमुख मागण्या: समान काम समान वेतन या तत्वावर कृषी सेवकांना नियमित करावे, कृषी पर्यवेक्षकांची पदसंख्या वाढवून पदोन्नतीच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात, पदनामात सुधारणा करावी, तलाठी ग्रामसेवक यांच्याप्रमाणे कृषी सहाय्यकांचेही नाविन्य करणं आवश्यक, पीक नुकसानीच्या पंचनाम्यांमध्ये महसूल, ग्रामविकास व कृषी विभागातील जबाबदारीत समानता असावी, शासनाकडून केवळ आश्वासने मिळत असून प्रत्यक्ष अंमलबजावणीत दुर्लक्ष होत असल्याचा आरोप कृषी सहाय्यक संघटनेने केला आहे. त्यामुळे राज्यभरात असंतोषाची लाट उसळली असून निफाड तालुक्यातील कृषी सहाय्यक शंभर टक्के संपात सहभागी झाले आहेत. या आंदोलनाची माहिती जिल्हा उपाध्यक्ष आर एन साठे यांनी दिली. यावेळी जयेश निर्भवने, सुनील सोनवणे, अमोल सोमवंशी, राजेंद्र शिंदे, निलेश ठाकरे, संतोष लोहार, जितेंद्र पोफळे, योगेश ठाकरे, रोहित निकम, छाया मोडे, श्रीमती कांबळे, श्रीमती शिरसाट, श्रीमती विसापूरकर, श्रीमती चव्हाण, श्रीमती भट आदी कृषी सहाय्यक उपस्थित होते.
कृषी सहाय्यकच राहतो. त्या तिचा आकृतीबंध आकृतीबंध आहे कृषी विभागाचा, तो लवकरात लवकर मान्य होऊन कृषी सा कृषी पर्यवेक्षकांचे पदे वाढवून कृषी सहाय्यकांना पदोन्नती भेटावी, हा एक आमचा प्रमुख मागणी आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाची एक मागणी आहे की समान काम समान वेतन या यानुसार रा कृषी सहाय्यक हा जो वर्ग आहे त्यांना अगोदर तीन वर्ष कृषी सेवक म्हणून शासन काम करून घेतं. कृषी सेवकांना तीन वर्ष परमनंट नसल्यामुळे त्यांना पगार पण कमी असतो आणि कामाचा लोड पण असतो. तर आमची प्रमुख मागणी आहे की कृषी सेवक हे पद रद्द करून त्यांना कृषी सहाय्यक म्हणून नियमित करण्यात यावे. आहे जो कृषी सहाय्यक आहे तो सर्व कृषी विभागाचा कणा आहे, त्यांना तुम्ही साथ द्या, त्यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करा अशी मी शासनास कळकळीची विनंती करत आहे. कृषी सहाय्यक संघटनेचा विजय असो.